नाशिकच्या काठेगल्ली परिसरात दगडफेक झाली. वादग्रस्त धार्मिक स्थळ हटवण्याची अफवा पसरल्यानं तणाव निर्माण झालं. पोलीस जखमी झाले तर पोलिसांच्या वाहनांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. नाशिकच्या काठेगल्ली परिसरात रात्रीच्या वेळी दगडफेक झाली. तीन ते चार पोलीस यामध्ये जखमी झालेत. पाच वाहनांचंही मोठं नुकसान झालंय. वीज पुरवठा खंडित असल्याचं पाहून जमावानं ही दगडफेक केली होती. तर काठेगल्ली परिसरातील वादग्रस्त धार्मिक स्थळाबाबत अफवा उडाल्यानं रात्री हा तणाव निर्माण झाला. पालिकेनं न्यायालयाच्या आदेशानं अनधिकृत दर्ग्याला एक एप्रिलला नोटीस बजावली होती. या पार्श्वभूमीवर हा तणाव निर्माण झाला. त्यामुळे काठेगल्ली परिसरामध्ये मध्यरात्री ही दगडफेक झाली. यामध्ये पोलीस कर्मचारी हे जखमी झाले तर पोलिसांच्या वाहनांचं देखील मोठं नुकसान झाल्याची माहिती आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, नाशिकच्या काठेगल्ली परिसरात दगडफेक झाली, आता सध्या या ठिकाणची परिस्थिती कशी आहे?
खरं तर मागच्या काही दिवसांपूर्वी नाशिकच्या याच काठेगल्ली भागात असलेल्या या अनधिकृत धार्मिक स्थळावरती नाशिक मनपाच्या अतिक्रमण विभागाने कारवाई केलेली होती आणि त्यावेळेस काही प्रमाणात कारवाई केलेली होती. पूर्ण या ज्या आहे ते धार्मिक स्थळावरती कारवाई करण्यात आलेली होती. या लोकांना काही दिवसाची मदत जी आहे ते मनपा प्रशासनाने दिलेली होती. एक एप्रिलला या संदर्भात नोटीस सुद्धा मनपाच्या अधिकाऱ्यांनी बजावल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. या संपूर्ण अनधिकृत जो धार्मिक स्थळ आहे ते काढून घेण्याबाबत ही संपूर्णपणे नोटीस होती, पण आतापर्यंत हे काढले नव्हतं. काल रात्रीच्या वेळेस या संपूर्ण परिसरामध्ये आणखीन एकदा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आणि त्यावेळेस काही अफवा या परिसरामध्ये हे निर्माण झाले आणि एक मोठा जमावाने पोलिसांवरती जे हल्ला केला आणि पोलिसांनी सुद्धा प्रतिउत्तर देताना अश्रुधुरांचा मारा या जमावावरती केल्याचं आपण काल रात्री बघितलेलं आहे. या संपूर्ण घटनेमध्ये तीन चार पोलीस जखमी आहेत, काही पोलिसांना दगड लागलेला आहे, काही वाहनांची सुद्धा तोडफोड करण्यात आलेली आहे. या सगळ्या घटनेनंतर या परिसरामध्ये रात्रीच्या वेळेस मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. आता परिस्थिती नियंत्रणात आहे, पण रात्री पोलीस आणि जमावामध्ये ही संपूर्णपणे एक घटना घडली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी सुद्धा अजवायत अश्रुधारांचा मारा केला. आता या सगळ्या अनधिकृत धार्मिक स्थळावरती कारवाई हे चालू असताना आपल्याला बघायला मिळत आहे.
निश्चित किरण, त्यामुळे एकंदरीतच काल मध्यरात्री या संपूर्ण परिसरामध्ये तणावाची स्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. या संदर्भातले अपडेट तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.